मित्रांनो, आजचा व्हिडिओ आधारित आहे एरिक राईस यांचे the lean startup या पुस्तकावर, ज्यात एका स्टार्टअपला सक्सेस बनवण्याचे मेथड सांगितले आहेत. तर तुम्ही स्टार्टअपमध्ये इंटरेस्टेड असाल तर हा व्हिडिओ तुमच्यासाठीच आहे. तर चला लगेच सुरुवात करूया. हेनरी फोर्ड हे अमेरिकेतील सर्वात यशस्वी लोकांपैकी एक होते. त्यांनी गाड्यांना इतके स्वस्त बनवले की एक सामान्य व्यक्तीसुद्धा विकत घेऊ शकेल. त्यांनी ऑटोमोबाईल क्षेत्रात क्रांती घडवली होती. जर आपण त्यांच्या शब्दात बोललो तर, जर मी लोकांना विचारले असते की त्यांना काय पाहिजे, तर ते बोलले असते की आम्हाला वेगवान घोडे आणून द्या. कोणीच बोलले नसते की आम्हाला गाडी आणून द्या. दुसऱ्या शब्दात, ग्राहकांना नसते माहीत की त्यांना काय पाहिजे आणि कोणत्या प्रकारच्या प्रॉडक्टने त्यांचे आयुष्य चांगले होईल. जेव्हा फेसबुक नव्हते तेव्हा फेसबुकची गरज कोणालाच नव्हती. जेव्हा विमान नव्हते तेव्हा त्याची गरज कोणालाच नव्हती. एवढेच नाही तर जेव्हा राईट ब्रदर्स विमान बनवत होते तेव्हा लोक त्यांना पागल बोलत होते. पण आता जेव्हा ही वस्तू बनवून तयार झाली आहे तर त्याशिवाय जगाची कल्पना करणे कठीण आहे. जरा विचार करा की जर राईट ब्रदर्सने मार्केटमध्ये जाऊन सर्वे केला असता आणि लोकांना विचारले असते की काय तुम्हाला अशी गाडी पाहिजे का जी एका जागेवरून दुसऱ्या जागी उडून घेऊन जाईल, तर लोक काय बोलले असते? ग्राहकांना स्वतःलाच माहीत नसते की त्यांना काय पाहिजे असते. हे एका उद्योजकाचे काम असते की त्याने लोकांच्या गरजा ओळखून त्यांना पूर्ण करण्याचा प्रयत्न करावा. आता इथे प्रश्न उभा राहतो की कसे? जर ग्राहकाला स्वतःलाच माहीत नसते की त्याला काय हवे आहे तर हे तुम्हाला कसं माहीत होईल? हा प्रश्न इथे आपली अडचण नाहीये. हे जग आयडियाने भरलेले आहे आणि रोज इथे नवनवीन शोध लागत आहेत. नवीन बिझनेस इथे सुरू होत असतात. आपली अडचण इथे ही आहे की माना की तुमच्याकडे एक चांगली आयडिया आहे आणि यामध्ये जग बदलण्याची ताकद आहे. तुम्ही टीम बनवता, इन्व्हेस्टर तयार करतात, दोन वर्षे लगातार मेहनत करून तुम्ही तुमचा प्रोडक्ट तयार करता आणि जेव्हा तुमचा प्रोडक्ट लॉन्च होतो तेव्हा त्याला कोणीच विकत घेत नाही. असेच काहीसे झाले एरिक राईस यांच्यासोबत. जेव्हा ते I M U V वरती काम करत होते. I M U V हे एक सोशल नेटवर्क आहे जिथे तुम्ही तुमचे अवतार बनवू शकता, नवीन गोष्टी बनवू शकता आणि त्यांना व्हर्च्युअल मार्केटमध्ये नेऊन विकू पण शकता. दुसऱ्या शब्दात, हे एक व्हर्च्युअल वर्ल्ड आहे जिथे आपल्या जगाप्रमाणेच एक मार्केट आहे, अवतार आहेत आणि तिथे तुम्ही लोकांना भेटू शकता. हॉलिवूडमधील एक मूवी रेडी प्लेअर वन यामध्ये या आयडियाला एकदम ॲडव्हान्स आणि डिटेलमध्ये सांगितले आहे. Eric rice I M U व्हीच्या कहाणीद्वारे आपल्याला the lean startup मेथडबद्दल सांगतात. आपली अडचण इथे फक्त एक आहे. काय होईल की आपण आपल्या आयडियावरती दोन वर्ष काम केले आणि जेव्हा ती मार्केटमध्ये जाईल तेव्हा तिला कोणीच विकत नाही घेणार. या अडचणींबाबत एरिक राईस यांचे पुस्तक the lean startup या पुस्तकात सांगतात.
यासाठी सर्वात पहिले तुम्हाला एक मिनिमम व्हायबल प्रोडक्ट म्हणजेच एम व्ही पी बनवावा लागेल. याचा अर्थ हा आहे की तुम्ही तुमच्या प्रोडक्टमध्ये खूप सारे फीचर्स टाकून त्याला एकदम परफेक्ट डिझाईन करून त्याला लॉन्च करण्याऐवजी एकदम गरजेचे आणि मर्यादित फीचर्स देऊन लॉन्च करावे. त्यानंतर हे बघा की मार्केट कसे रिस्पॉन्स देत आहेत. जर आपण I am you व्हीचे उदाहरण घेतले तर लेखकाने त्याला लॉन्च करतेवेळी त्यात अवतार बनवण्याचे आणि चॅट करण्याचे फीचर्स दिले होते. तो अवतार चालू पण शकत नव्हता आणि एका जागेवर थांबून राहायचा. त्या वेबसाईट्समध्ये खूप सारे बग्स होते आणि खूप कमी फीचर्स होते. त्यांनी त्यांच्यावर जास्त काम करण्याऐवजी काही मर्यादित फीचर्स देऊन लॉन्च केले होते. एवढेच नाही तर ते त्यांच्या या बकवास प्रोडक्टला विकून लोकांकडून पैसे पण घेत होते. यानंतर ते मार्केटचा रिस्पॉन्स चेक करू लागले. ते कस्टमरचे इंटरव्ह्यू घेऊ लागले आणि वेगवेगळे प्रयोग करून हे बघू लागले की त्यांच्या आयडियाचा किती टक्के भाग मार्केटमध्ये यशस्वी होतोय. यानंतर ते त्याला थोडं थोडं करून अपडेट करू लागले. ते एक नवीन फीचर ॲड करायचे आणि हे बघायचे की कस्टमर त्यावर कशी प्रतिक्रिया देत आहेत. त्यांनी बिल्ड मेजर लर्न नावाचा एक फीडबॅक लूप बनवला. सर्वात पहिले ते एक नवीन फीचर तयार करायचे आणि त्यांची वेबसाईट त्यानुसार अपडेट करायचे. त्यानंतर ते मेजर करायचे की त्यांच्या या अपडेटमुळे त्यांना किती प्रोग्रेस मिळाली आहे, त्यांच्या वेबसाईट युजर्सने त्याला किती शेअर केले आहे आणि किती टक्क्यांनी त्यांच्या वेबसाईटचा वापर वाढला आहे. यानंतर ते त्यापासून शिकायचे. यामुळे त्यांना कस्टमर बिहेवियरबद्दल खूप सारी माहिती मिळाली. त्यांनी बिल्ड, मेजर, लर्नद्वारे खूप सारे फीचर्स लॉन्च केले. ते कधीकधी त्यांच्या वेबसाईटला दिवसातून वीस वेळा अपडेट करून टाकायचे आणि प्रत्येक वेळी ते हे मेजर करायचे की या अपडेटने काही फरक पडतोय का की नाही. यामध्ये तुमचे काही हायपोथेसिस असतात ज्याला तुम्ही कन्फर्म करतात. उदाहरणासाठी आपण आयपॉडच घेऊ, जो जेव्हा लॉन्च झाला तो बेस्ट प्रोडक्टपैकी एक म्हणून प्रसिद्ध झाला. आयपॉडचे हायपोथेसिस होते, लोक पब्लिक प्लेसमध्ये हेडफोन लावून गाणे ऐकणे पसंत करतील आणि लोक गाणे ऐकण्यासाठी पैसे देतील. प्रोडक्ट लॉन्च करण्याआधी या गोष्टींना कन्फर्म करणे खूप गरजेचे होते. काय होईल जर लोकांनी पब्लिक प्लेसमध्ये गाणे ऐकणे नापसंत करतील किंवा पसंत जरी केले तरी त्यासाठी पैसे नाही देणार? दोन्ही परिस्थितीत फेल व्हायचे चान्स आहेत. तसे बघितले तर स्टीव्ह जॉब्ससाठी हे काम सोपे होते. त्यांचा पहिला हायपोथेसिस सोनीच्या वॉकमनने पहिलेच कन्फर्म केले होते. लोक आयपॉडच्या ऐवजी वॉकमन वापरायचे, ज्यामुळे स्टीव्ह जॉब्सला हे समजले होते की लोकांना पब्लिक प्लेसमध्ये गाणे ऐकणे आवडते. त्यांचा दुसरा हायपोथेसिस नॅपस्टरने कन्फर्म केले होते. अशा प्रकारे त्यांना आयपॉड रिलीज करण्याच्या आधी माहीत होते की लोक याला नक्की वापरतील. पण हे सर्वांसाठी गरजेचे नाहीये. जर तुम्ही एखादे नवीन सॉफ्टवेअर लॉन्च करत आहात तर तुम्हालाही काही ॲझम्पशन्स लावावे लागतील आणि मग त्यांना एक एक करून कन्फर्म करावं लागेल.
जर तुम्ही एक असा प्रॉडक्ट लॉन्च करत आहात जो एकदम युनिक आहे, तर तुमच्यासाठी या गोष्टी करणे खूप गरजेचे आहे, कारण की तुमचे हायपोथेसिस अजून कन्फर्म झालेले नाही आहे. तुम्हाला अजूनपर्यंत माहीत झालेलं नाही आहे की लोक तुमचा प्रोडक्ट वापरतील की नाही. जरी त्यांनी वापरले तरी त्यासाठी ते पैसे देतील की नाही. लीन स्टार्टअपला आपण आणखीन बेसिक लेवलवर वापरू शकतो. अमेरिकेत एकोणीसशे ऐंशीमध्ये काही लोकांनी विचार केला की ते एक असा सॉफ्टवेअर बनवतील ज्यामुळे लोक कम्प्युटरचा वापर करून टॅक्स फाईल करू शकतील. इथे त्यांचे दोन हायपोथेसिस होते. पहिला हा की लोकांना टॅक्सचे पेपर वर्क आणि ऑफिसमध्ये जाऊन टॅक्स फाईल करणे चांगले वाटत नव्हते. दुसरा हा की लोकांना कम्प्युटरद्वारे टॅक्स फाईल करायला आवडेल आणि त्यांची काही पर्सनल डिटेल पण शेअर करतील. या सॉफ्टवेअरला बनवण्याच्या आधी त्याच्या फाउंडरने सर्व पोटेन्शियल कस्टमरला कॉल करून त्यांचा इंटरव्ह्यू घेतला आणि त्यांना विचारले की जर ते एक असे सॉफ्टवेअर घेऊन आले जे त्यांच्याकडून त्यांची काही पर्सनल बँक डिटेल घेईल आणि त्या बदल्यात कम्प्युटरद्वारे टॅक्स फाईल करण्याच्या प्रोसेसला सोपं बनवून टाकेल, तर काय तुम्ही त्या सॉफ्टवेअरला वापरणे पसंत करणार? इथे नोटीस करण्यासारखी गोष्ट ही आहे की प्रोडक्ट बनवायला अजूनपर्यंत सुरुवात पण केलेली नव्हती. इंटरव्ह्यूमुळे या सॉफ्टवेअरच्या फाउंडरला जी माहिती मिळाली त्यातून त्यांना समजले की लोकांना टॅक्स फाईल करण्याची प्रोसेस खूपच किचकट वाटते आणि त्यांना हे बिलकुल आवडत नाही. त्यांना अशा सॉफ्टवेअरला नक्की वापरायला आवडेल. तर अशा प्रकारे त्यांचे दोन्ही हायपोथेसिस नक्की झाले. त्यांनी तो सॉफ्टवेअर बनवला आणि तो यशस्वी पण झाला. तर एकूण गोष्ट ही आहे की एक परफेक्ट प्रोडक्ट बनवून त्याला मार्केटमध्ये लॉन्च करू नका, कारण की जर त्याला कोणीच वापरले नाही तर तुम्ही पूर्णपणे बुडून जाल. सर्वात पहिले त्याचा एकदम बेसिक मॉडेल तयार करून मार्केटमध्ये लॉन्च करा आणि हे बघा की लोक कशा प्रकारे रिॲक्ट होत आहेत आणि काय प्रतिक्रिया देत आहेत. या पुस्तकात स्टार्टअपला यशस्वी बनवण्यासाठी अजून भरपूर स्ट्रॅटेजी खूप डिटेलमध्ये सांगितले आहेत. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि शेअर नक्की करा. Thanks for watching. नमस्कार.